हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे बाजरीच्या पिठापासूनचा खूप छान आणि खमंग असा नाश्ता करणार आहोत. तर खूप वेळ न लावता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी जे आहे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये मी एक वाटी बारीक खिसलेलं गाजर घेतलेलं आहे, एक वाटी कोबी आहे बारीक चिरून घेतलेला, त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बघू शकता खूप असं बारीक चिरलेला आहे. त्यानंतर एक अर्धी ककडी मी खिसून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर मिक्स करायची आहे. त्यानंतर मी इथे कढीपत्ता ॲड केलेला आहे, म्हणजे माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता होता तो मी चोळून याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, जेणेकरून खमंग असा वास येईल. 2 चमचे मीठ ॲड केलेलं आहे, मीठ आपल्याला चवीनुसार ॲड करायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा मी तिखट घेतलेला आहे. तिखट पण तुम्ही चवीनुसार ॲड करू शकता. आता याला सुरुवातीला मी इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे आणि पूर्ण बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण 1 ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे आता. तर हे आपलं जे बॅटर आहे अजून घट्टच आहे, तर इथे मी अजून 1 ग्लास पाणी घेणार आहे. तर याला आपल्याला खूप घट्ट किंवा खूप पातळ नाही करायचं आहे, याची कन्सिस्टन्सी मीडियम प्रमाणात ठेवायची आहे. बघू शकता इथे मी साधारण आत्तापर्यंत 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर जे राहिलेलं अर्धा ग्लास पाणी आहे ते आपण परत यामध्ये मिक्स करणार आहोत, कारण यापेक्षा अजून थोडंसं पातळ आपल्याला बॅटर बनवायचं आहे. बघू शकता आपलं जे बॅटर आहे इथे रेडी होत आलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण कुठला सोड्याचा किंवा इनोचा वापर करणार नाही आहोत. तर आपण जे आहे आज बाजरीच्या पिठापासूनचे, तुम्ही ह्याला बाजरीचा चिला म्हणू शकता. जसं आपण बेसनचा चिला बनवतो आज तशाच प्रमाणे आपण बाजरीच्या पिठापासूनचा बनवणार आहोत. तर तुम्ही हे डाएटवर असाल तर डाएटसाठी पण ही रेसिपी यूज करू शकता. दुपारच्या वेळेस तुम्ही असं बाजरीचा चिला बनवून खाऊ शकता. तर एक 5 मिनिटासाठी आपण ठेवून देऊयात.
तर एक 5 मिनिटांनंतर आपलं पीठ जे आहे म्हणजे बॅटर पूर्ण रेडी झालेलं आहे. बघू शकता एकदम पौष्टिक आणि हेल्दी असा आपण आज बाजरीच्या पिठाचा चिला बनवणार आहोत. तर इथे मी तवा घेतलेला एक पॅन आहे, चपातीचा तवा आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्या आणि थोडंसं पाणी शिंपडून त्याला पुसून घ्या, जेणेकरून आपला जो बाजरीचा चिला आहे तो एकदम प्रॉपर होईल, खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला तो बनवता येईल. तर सुरुवातीला तव्यावरती थोडेसे आपल्याला जे आहेत तीळ घालायचे आहेत, थोडंसं तेल घाला आणि मग वरून आपल्याला बॅटर सोडून घ्यायचं आहे. तर त्याला सोडून तुम्हाला जितक्या साईजमध्ये हवं आहे त्या साईजमध्ये तुम्ही त्याला स्प्रेड करू शकता. आणि त्याला वरून अजून थोडेसे तीळ ॲड करायचे आणि 1-2 मिनटासाठी आपल्याला त्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर चवीला खूप छान आणि खूप खमंग असा हा बाजरीचा चिला लागतो, कारण याच्यामध्ये आपण खूप सारे व्हेजिटेबल्स पण ॲड केलेले आहेत. तर तुम्ही हे नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा दुपारच्या वेळेस तुम्ही असा बाजरीचा चिला बनवून खाऊ शकता. खूप सिंपल रेसिपी आहे. तुमच्याकडे घरात जितक्या पण भाज्या असतील तुम्ही त्या ॲड करू शकता. आणि इथे तेल आता तुम्ही डाएटसाठी बनवताय तर तुम्ही थोडंसं तूप लावू शकता. एकदम हेल्दी असा हा बाजरीचा चिला आपला इथे रेडी होत आहे, बघू शकता. आणि ह्याला एक 5 ते 10 मिनटं छान असं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खूप छान असा आपला इथे चिला रेडी झालेला आहे. मी अजून एक करून दाखवते. तर अशा पद्धतीने तुम्ही बाजरीचा चिला बनवू शकता. आणि सध्या थंडीचे दिवस चालू आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये आपण बाजरीपासून वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो. तशा पद्धतीने आपला दुसरा पण इथे बाजरीचा चिला रेडी झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर आज कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. तुम्हाला अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील आणि त्याही एकदम घरच्या साहित्यामध्ये. खूप कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. आणि तुम्ही हा आता आपण ह्याच्यामध्ये तिखट मीठ एकदम योग्य प्रमाणात घातलेला आहे, तर तुम्ही ह्याला असंच खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. बघू शकता खूप छान आणि सॉफ्ट असे झालेले आहेत. लहान मुलांनाही तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, तेही खूप आवडीने खाऊ शकतात आणि हा खूप हेल्दी पण आहे. Thank you guys.